zeemarathi वरील अत्यंत लोकप्रिय ठरलेली मालिका म्हणजे Ratris Khel Chale. या मालिकेचे दोन सीझन अक्षरशः प्रेक्षकांनी डोक्यावर घेतले होते. थरारक कथानक आणि रंजक पात्र तसेच कोकणी भाषेमुळे ही मालिका प्रेक्षकांनी प्रचंड पसंत केली. मालिकेतील annanaik आणि शेवंताच्या प्रेमाला प्रेक्षकांनी प्रचंड प्रतिसाद देखील दिला. मालिकेत शेवंताच्या मुख्य भूमिकेत अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर आणि अण्णांच्या भूमिकेत अभिनेते माधव अभ्यंकर हे होते. त्यानंतर आता प्रेक्षक या मालिकेच्या तिसऱ्या पर्वाची आतुरतेने वाट पाहत होते, परंतु आता ही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे, कारण Ratris Khel Chale थ्रीचा प्रोमो प्रदर्शित झाला आहे. अभिनेत्री अपूर्वा हिने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर Ratris Khel Chale थ्रीचा प्रोमो प्रदर्शित केला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला शेवंता साजशृंगार करताना दिसून येत असून तिने लाल रंगाची साडी नेसली आहे. तसेच या प्रोमोचा व्हिडिओ शेअर करताना अपूर्वाने लिहिले आहे की तिला पाहून फक्त काळजाचा ठोकाच चुकणार नाही, तर तो कायमचा थांबेल. ही मालिका सोळा ऑगस्टपासून रात्री अकरा वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.